सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्तच. मी सारिका आपलं लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत करत आहेत. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारची सेवाभक्ती मी कशी केली आहे तुम्ही पाहू शकता. तर आज मस्त फूल वगैरे आणलेले आहेत. छान मस्त पूजा केली आहे मी बघा. खूप प्रसन्न वाटते आहे मंदिराकडे पाहून. तर आज आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा आपण काय करायचं, मंदिरामध्ये मंदिर आपलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मंदिर नसेल ना, तर जिथं कुठं तुम्ही देवाची मांडणी करत आहात ती जागा पहिली स्वच्छ पुसून घ्या पाण्याने वगैरे. मस्त पाणी शिंपडा तिथे, थोडंसं गोमूत्र गुलाबजल असं मिक्स करून ना ते पाणी तिथं शिंपडून तुम्ही छान मस्त तिकडची जागा पुसून घ्या. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती असं छान लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्या. मंदिरामध्ये ना शक्यतो लाल रंगाचाच कपडा अंथरायचा असतो. बाकीच्या वाराला म्हणजे गुरुवारच्या दिवस तुम्ही फक्त पिवळे वस्त्र अंथरू शकता तिथे. तर विष्णूचा हा दिवस आहे गुरुवार. तर त्या दिवशी आपण गुरुवारच्या दिवशी पिवळी फुलं, पिवळी मिठाई, पिवळेच वस्त्र अंथरू शकता आपण. तर मी इथं लाल कलरचं वस्त्र अंथरलेलं आहे मस्त. आणि त्याच्यावरती अशी देवाची मस्त मांडणी करून घेतलेली आहे. फोटोंना स्वच्छ धुवून त्यांना गंध वगैरे लावून घेतलेले आहेत. आणि बघा काय करायचं आहे आपल्याला माहिती आहे का, काही काही जण म्हणजे कशा करतात माहिती आहे का, कोणाला माहिती नसतं बरं का. मी बऱ्याच ठिकाणी बघितले, कारण माझा व्हिडिओ बघितल्यानंतर असं म्हणतात की हां फ्रूट्स वगैरे तुम्ही ठेवता का, तर ठेवायला पाहिजे. काय माहिती आहे का, आपण बाकीच्या टायमाला आपण साखर वगैरे ठेवलं तर ठीक आहे, पण आता वार वगैरे असतात ना, जसं मंगळवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, असं स्पेशल जेव्हा काय असतं ना देवी देवतांचे वार, तर ज्या त्या त्यांच्या वाराला ना आपण ते ठेवले पाहिजे. आता मी इकडं केळी ठेवले बघा, तर केळी तुम्ही ठेवू शकता, सफरचंद, कुठलेही फ्रूट्स तुम्ही ठेवू शकता देवाकडे. गुरुवारच्या दिवस आपल्याला खीर बनवायची आहे, छान दुधाची शेवयाची खीर, त्याच्यामध्ये काजू बदाम सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे घालून. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. काही नाही, तांब्यावरून ठेवलेलं आहे बघा. आपल्या देवाऱ्यामध्ये ना नेहमी एक म्हणजे तांब्याचा तांब्या घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरा पिण्याचं, जे आपण पितो ना तेच पाणी ठेवायचं मंदिरामध्ये बरं का. असं नाही की पाणी असं घेतलं जे वापरात ना आपण टाकीतलं वगैरे इकडचं तिकडचं, तर नाही, जे आपण पितो ना पाणी ते स्वच्छच पाणी घ्या.
आणि ते ठेवा तांब्या भरून. त्याच्यामध्ये पाहिजे तर एक तुलसीपत्र ठेवा, चांगलंच आहे. आणि दुसऱ्या दिवशी जर ते पाणी तुम्ही काढाल ना तर ते पाणी पूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. आपल्याला त्या तुलसीपत्राच्या साहाय्याने सगळीकडे शिंपडायचं आहे. तर असं केल्याने ना आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते आणि आपले म्हणजे पैसे आपण ठेवतो तिजोरीमध्ये, तिथे पण तुम्ही शिंपडू शकता पाणी, कारण पैशाची आवक आपले वाढत राहावी. जिथं आपण घरातले किचन आहे आपलं, जिथं आपलं धान्य ठेवतो, अन्न असतं शिजत आपल्या घरामध्ये, जिथं बनवतो आपण तिथंही शिंपडून घ्यायचं. म्हणजे सर्वत्र घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे पाणी ते. तर असं पण तुम्ही तांब्या हा कलश ठेवत जावा देवाकडे पाण्याने भरलेला आणि छान सुगंधी अगरबत्ती लावत जा. शक्यतो गुलाबाच्या अगरबत्ती असतात ना, ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्यामुळे होईल तर तुम्ही गुलाबाचीच अगरबत्ती यूज करू शकता, चंदनाची पण यूज करू शकता. जसं तुमची पण माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे गुलाबाचं फूल, गुलाबाच्या अगरबत्त्या. तर अशी मस्त आजची सेवा पूजा मी केलेली आहे बघा. आणि आपल्या मंदिरामध्ये ना तुम्ही श्रीयंत्राची पण स्थापना करू शकता बरं का. तर विष्णूचं हे आसन आहे माता लक्ष्मीचं. तर आपल्या शक्यतो तुम्हाला झालंच तर तुम्ही घेऊ शकता, तुमच्या मंदिरामध्ये ठेवू शकता. बघा माझ्याकडे आहे हे. हे बघा, आईनं आपल्याला आशीर्वाद पण दिलाय बरं का सगळ्याला. आई काय म्हणत आहे, तुम्ही सेवा करत राहा, निसंकोचपणे निर्मळ मनाने तुम्ही भक्ती करा, मी आहे तुमच्या पाठीशी. आपला देव आपल्यावरती कधी प्रसन्न होईल हे आपण त्याचा विचार नाही करायचं की माझं म्हणजे कधी होईल सगळं व्यवस्थित. होत असतं. आपण जसं जसे आपली सेवा भक्ती वाढते ना तसं तसं आपल्याला ते फळ देत असतात. आपण आपल्या सेवेमध्ये अखंड राहायचं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही आजची सेवा पूजा? अन्नपूर्णा माता आहे ना आपल्या घरामध्ये ना, अन्नपूर्णा मातेची पण मूर्ती असायला पाहिजे बरं का मंदिरामध्ये. तर खरंच अन्नधान्यानं आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमी पडू नये, म्हणून माता अन्नपूर्णाची पण मूर्ती तुम्ही घेऊ शकता तुमच्या देवाऱ्यामध्ये. तर अन्नपूर्णा मातांना एक वाटी घ्यायची आपल्याला, तुम्ही कुठलीही घेऊ शकता, पितळेची, तांब्याची. पितळेची भेटते ना छोटीशी, त्याच्यामध्ये तुम्ही धान्य भरायचे, तांदूळ ठेवू शकता, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचे आहेत आणि त्याच्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला अन्नपूर्णा मातेचा ना अभिषेक करून घ्यायचा आहे दह्या दुधाने. कुठल्या पण मूर्त्या घेतो ना आपण तर त्यांचा अभिषेक करावा लागतो बरं का. तर तसा पण मी त्याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनेलवरती.
तुम्ही जाऊन बघू शकता, आपल्या चॅनेलवरती आहेत मूर्त्यांचे अभिषेक कसे करायचे ते. आणि देवाऱ्यामध्ये ना नेहमी दोन दिवे लावत जावा बरं का, एक तुपाचा आणि एक तेलाचा. तुपाचं ना आपल्याला नाही जास्त येतं, थोडंसं अगदी एक चमच्यावर जरी तुम्ही तूप टाकलं ना तर तो दिवा असा तास 2 तास चालेल.
ओम
पण नेहमी लावत जावा तुपाचा दिवा पण. तर आपल्याला आपल्या डाव्या हाताला तुपाचा आणि आपल्या उजव्या हाताला ना तेलाचा दिवा असा ठेवायचा. म्हणजे देवाच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा येतो आणि डाव्या साईडला तेलाचा दिवा येतो.
कैलास पार्वती
तर इथं मी आज पंचारती करून घेत आहे.
श्री ओम
इथं लक्ष्मी आईची आरती बोलत आहे बरं का मी.
जय देवी जय देवी लखाबाई पाजळ ज्योती, लखाबाई पाजळ ज्योती.
तर आईची आरतीचा घेतली मी करून छान मस्त. आईनं आपल्याला आज आशीर्वाद पण दिलेला आहे.
आरती ववाळू मनोभावे ववाळू लखाबाईच्या मूर्ती.
माता लक्ष्मीचा आपल्या सगळ्यांवरती आशीर्वाद राहावा हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते मी.
बोला जय देवी जय देवी. जय देवी जय देवी लखाबाई पाजळ ज्योती, लखाबाई पाजळ ज्योती. आरती ववाळू मनोभावे ववाळू लखाबाईच्या मूर्ती.
कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ माझा? जर आवडला असेल तर व्हिडिओला छान कमेंट्स करा, लाईक करा आणि पहिल्यांदाच जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल
बोला जय देवी जय देवी. पैठण पैठण लखाबाईचं माहेर, लखाबाईचं माहेर. जरीचं पाताळ केला नातान आहेर.
तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोला जय देवी जय देवी. जय देवी जय देवी लखाबाई पाजळ ज्योती, लखाबाई पाजळ ज्योती.
भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आरती ववाळू मनोभावे ओवाळू लखाबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी. रामाडवावर हिरवी पालखी कोणाची ग, हिरवी पालखी कोणाची? आंघोळीला येती, आंघोळीला येती देवी मुंगी पैठणाची. बोला जय देवी जय देवी. जय देवी जय देवी लखाबाई पाजळ ज्योती, लखाबाई पाजळ ज्योती. आरती ववाळू मनोभावे ववाळू लखाबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी. अशा वरखेड गावात वाकी वाजे डाव्या पायी, वाकी वाजे डाव्या पायी. कोरडा हाती घेऊन, कोरडा हाती घेऊन आई खेळे रावणात. बोला जय देवी जय देवी. अशा वरखेड गावात हलगी वाजे तालात, हलगी वाजे तालात. सव्वा पाऱ्यामध्ये, सव्वा पाऱ्यामध्ये नवरी झाली लखाबाई. बोला जय देवी जय देवी. जय देवी जय देवी लखाबाई पाजळ ज्योती, लखाबाई पाजळ ज्योती. आरती ववाळू मनोभावे ववाळू लखाबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी.
हे जगज्जननी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. बोल लक्ष्मी आईचं चांग भले, दहिवडीच्या आईचं चांग भले, आईच्या गाडीवानाचं चांग भले. ओम श्री कटील दुर्गा परमेश्वरी मैया की जय, लक्ष्मी मैया की जय. जय जय राम कृष्ण हरी. ओम विठ्ठल ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे ईश्वरा, हे भगवंता, हे परमेश्वरा परमात्मा, हे नारायणा, हे ईश्वरा, आमच्याकडून काही सेवेमध्ये चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. तुमच्या सेवकानं केलेली ही साधी भोळी सेवा तुम्ही स्वीकार करा याचा ईश्वरा स्वीकार कर माय माझी आई लखाई माता माऊली, स्वीकार कर. तुझ्या भक्तानं केलेली ही भोळी भाबडी भक्ती स्वीकार करून घे माय, स्वीकार कर या सेवेचा. हे जगज्जननी जगन्माता महालक्ष्मी, हे नारायणी आई, सदैव तुझी कृपादृष्टी राहू देत माय माझे. सगळ्यांचं भलं कर, कल्याण कर, सगळ्याला चांगली बुद्धी दे, चांगलं आरोग्य दे माय माझे. सर्वांवरती तुझा कृपा आशीर्वाद राहू देत आई. हे माता माऊली, हे आई, सदैव ही भंडारं आमची धनधान्यानं भरलेली राहू देत माते. आई, तुझ्याच कृपेने आणि आशीर्वादाने आम्ही दोन घास खात आहोत माता माऊली. तुझेही आशीर्वाद असेच राहू देत आणि माझ्याकडून तुमची ही सेवा अखंड घडू देत माऊली. माझ्या हातून चांगलं घडू द्यात आई. सगळ्यांचं भलं करण्याचं आणि कल्याण करण्याची तुम्ही मला शक्ती दिलेली आहे, त्याचा मी योग्यच वापर करेन आई. तुमच्या शक्तीचा मी योग्यच ठिकाणी वापर करेन आई. माय माझे, असेच तुझे आशीर्वाद आमच्यावरती राहू देत आई. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.